नमस्कार, आपलं MASHAL NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. दादा, आज जो वीट भट्टीवाल्यांचा जो विषय चालू होता, हा अन्याय होतोय वीट मालकावर पण आणि आपल्या आदिवासी बांधवांवर पण, याची आज जी तहसीलदार ऑफिसला जी मीटिंग होती, श्रमजीवन संघटना पण होती, तुम्ही जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, वीट भट्टीवाल्यांचे अध्यक्ष आहेत, याच्यावर काय समाधानकारक असा निर्णय निघाला आहे का? आणि वीट भट्टीवाल्यांवर पण अन्याय नाही होणार, मालकांवर आणि आदिवासी बांधवांवर पण अन्याय नाही होणार, याच्यासाठी काय समाधानकारक निर्णय निघाला आहे का?
त्या जवळजवळ आज 4 वाजल्यापासून मीटिंग चालू होती, जवळजवळ 7 वाजायला आलेले आहे. 3 तास मीटिंग चाललेली आहे आणि त्या 3 तासाच्या मीटिंगमध्ये आमचा जो मुद्दा होता की आम्ही जे वीटभट्टी मालक जो वीटभट्टीचा व्यवसाय करतो याच्या माध्यमातून आम्ही या ठाणे जिल्ह्यातील, पालघर जिल्ह्यातील आदिवासी बांधव असतील, कातकरी बांधव असतील यांना रोजंदारी उपलब्ध करून देण्याचा हा प्रयत्न आहे. आणि हे कार्य करत असताना किंवा हे व्यवसाय करत असताना महान काही आमच्या वीटभट्टी मालकांवर जे गुन्हे दाखल होत होते हे कुठेतरी थांबावं यासाठी आम्ही एक संकल्पना केली आणि तहसीलदार साहेबांना एक विनंती केली की आपण सर्वांनी मिळून एक मिटिंग आयोजित करावी. आजची ती मिटिंग होती आणि ते आजच्या मिटिंगमध्ये तसं बघायला गेलं तर महसूल विभाग असेल, पोलीस विभाग असेल, आरोग्य विभाग असेल आणि शिक्षण विभाग असेल, हे सर्व विभाग एकत्र येऊन ही चर्चा झाली. त्याच्यानंतर श्रमजीवी संघटना जी आदिवासी बांधवांसाठी काम करते या संघटनेचे पदाधिकारी, कोकण विभागीय वीट उत्पादक संघटना जी आहे वीटभट्टी मालकांची, ती संघटनेचे सर्व पदाधिकारी आम्ही एकत्र येऊन चर्चा झाली. खरोखर आम्ही जेव्हापासून ही संघटना उभी त्यावेळेला आमच्याही मनात तेच होतं की आता आपल्याला कुठेतरी लिगलाईज राहायचं आहे आणि आपले वीटभट्टी व्यवसाय हा लिगलाईज झाला. आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार केले, माझ्याकडे पत्र आहे, माझ्याकडे आता पण आहे. आम्ही अनेक वेळा शासनाला पत्रव्यवहार केलेला आहे की दरवर्षी आम्ही शासनाचा कर भरतोय, दरवर्षी आम्ही शासनाची रॉयल्टी भरतोय, परंतु हा शेतीजोड धंदा म्हणून आम्ही जो करतोय या आपल्या ठाणे जिल्हा असेल, पालघर असेल, वाडा असेल, किंबहुना रायगड असेल, मुरबाड असेल, शहापूर असेल, या तालुक्यांमध्ये सर्व लोक जे वीटभट्टीचा व्यवसाय करतो हा शेतीजोड म्हणून व्यवसाय आम्ही चालू केलेला आहे. आणि त्याच्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतोय की या शेतीजोड व्यवसायाला लघुउद्योग म्हणून मान्यता द्यावी, कारण जेणेकरून आम्ही जे शासनाला रॉयल्टी भरतो त्या रॉयल्टीच्या माध्यमातून कुठेतरी आमच्या ज्या टायमाला अवकाळी पावसामुळे नुकसान होतोय, कधी चक्रीवादळाचं नुकसान होतोय, त्या नुकसान भरपाई पूर्ण मुलाची माफी मिळायची विनंती करतोय. परंतु शासन कुठल्या प्रकारची आमची दखल घेत नाही. परंतु एखाद वेळी जर आम्ही असं ठरवलं या ठाणे जिल्ह्यातल्याच फक्त जर भिवंडी तालुक्यातल्या जर वीटभट्टी मालकाने ठरवला की वीटभट्टी व्यवसाय बंद करा तर लाखो आदिवासी बांधव बेघर होते.
आम्हाला ते तसं करायचं नाही. म्हणून आज ही जी आजची जी मिटिंग आयोजित केली होती, श्रमजीवी संघटनेचे पदाधिकारी होते, आमच्या संघटनेचे पदाधिकारी होते, शासकीय पदाधिकारी होते. अतिशय चांगले खेलीमेलीचे वातावरणमध्ये मिटिंग पार पडलेली आहे. नियमामध्ये आमचाही प्रामाणिक हेतू तोच आहे की नियमामध्येच आम्हाला हा व्यवसाय करायचा आहे. त्या पद्धतीने आमच्या वीटभट्टी कारखान्यावर येणारे जे पाटलेवाले असतील किंवा वर्कर असतील, त्यांची मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे. त्यांचे वयोवृद्ध जे वडील, आई वडील असतील, त्यांना व्यवस्थितरित्या आरोग्याची सेवा मिळाली पाहिजे. या दृष्टिकोनाने चांगली व्यवस्थितरित्या चर्चा झालेली आहे. आणि मला तरी असं वाटतंय की पूर्वी जे गुन्हे दाखल होत होते, कारखान्यामध्ये पोलीस घेऊन जाणे, शासकीय अधिकारी घेऊन जाणे आणि गुन्हे दाखल करणे, हे आम्ही आता श्रमजीवी संघटनेला विनंती केलेली आहे. असा जर एखादा आमचा वीटभट्टी मालक जर चुकत असेल आणि तुमचे निदर्शनात येत असेल किंवा तुमच्या दालनामध्ये जर तो न्याय मागायला येत असेल, तर आमचीही संघटना त्यासाठीच काम करते. आपण एकत्र येऊन त्या कारखान्यामध्ये जाऊया आणि खरोखर तो मालक जर चुकत असेल तर 1001% आम्ही संघटनेच्या बरोबर असू आणि त्या आदिवासी बांधवाच्या बरोबर असू, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. परंतु विनाकारण आता तुम्ही बघितलं असेल, तुम्ही चौकशी करा, अनेक पोलीस स्टेशनला अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल आहेत, हजारो संख्येने दाखल आहेत, अजूनपर्यंत एकही सिद्ध होत नाही. मग तो नाहक आम्हाला त्रास होतोय, आमची बदनामी होते, म्हणून हे होऊ नये म्हणून आजची मिटिंग झालेली आहे. चांगल्या पद्धतीने मिटिंग झालेली आहे. भविष्यात आपल्याला सर्व शासनाच्या योजना आदिवासी बांधवांपर्यंत, कामगार वर्गापर्यंत कशा पोहोचतील या दृष्टिकोनाने चर्चा झाली आणि सकारात्मक चर्चा झालेली आहे. भविष्यात अशा कुठल्या घटना घडणार नाही अशा दोन्ही संघटनेनी ठाम भूमिका घेतली.
धन्यवाद दादा. आपण पाहत होता MASHAL news.